समतेच्या वाटन खणकावत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. समतेच्या वाटन खणकावत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. शेतात रानात जिथं घामान भिजली या धरती, शेतात रानात जिथं घामान भिजली या धरती, हिरव्या पिकावरती जिथं राघू डोलती, ऐसी कष्टाची या महती गोड कोकिळा बोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. समतेच्या वाटन खणकावत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. वाडे जाती पातीचे ज्यात माणसं हो कोंडली, भिंती जाती धर्माच्या पिढी पिढी ओ पोळली. त्या भिंती जाती धर्माच्या, भिंती जाती धर्माच्या तोडत फोडत यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं. समतेच्या वाटन खणकावत पैंजण यावं, तू यावं, तू यावं, बंधन तोडीत यावं, बंधन तोडीत यावं, बंधन तोडीत यावं.